यांच्या नेतृत्वात असलेल्या यांच्या मार्गदर्शनात आलेल्या सर्व गावागावात किशोरभाऊ गारोळे, निंबाभाऊ माने, वाघाभाऊ उडे यांच्या परिवर्तन मोर्चा थोडा वेळात धडकणार. आपल्या मागण्या घेऊन हार्दिक हार्दिक स्वागत. शिवसेना उद्धव परिवर्तन मोर्चा. निष्ठुर सरकार, शेतमालाला भाव दे, नाहीतर शेतकऱ्याला करंट रक्कम दे. चला, गाडी समोर घ्या हो. चला, शेतकरी बांधवांसाठी लढणारे शेतकरी, चला या परिवर्तन मोर्चामध्ये सामील व्हा.
गेल्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आघाडी शासन आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत यांनी कुटील कारस्थानं करून आणि गद्दारी करून ते शासन पाडलेलं आहे आणि हे गद्दारीचं लोण मेहकर मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मेहकरच्या गद्दारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय दिलं नव्हतं. 15 वर्ष यांना आमदारकी दिली, परंतु यांनी 15 वर्षामध्ये नाही, 15 वर्षच हा मतदारसंघ मागे गेला नसून 50 वर्ष मागे गेलेला आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा नाही, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा नाही, कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक केंद्र, वैद्यकीय सुविधा, मेडिकल कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, MIDC नाही. लोणारचा जो पर्यटन विकास आहे तो सगळा थांबलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीचं कर्ज वाढलेलं आहे, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकऱ्यांची परवड आहे, विद्यार्थ्यांची परवड आहे, शेतमजुराची परवड आहे, इथल्या व्यावसायिकांची परवड आहे, सगळीकडे परवड आहे. जिथे तिथे विकास नुसता ठप्प झालेला आहे. अविकासाचा डोंगर इथे उभे राहिलेला आहे. 15 वर्ष नव्हे, 50 वर्ष हा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत मागे पडलेला आहे. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या समाज घटकामध्ये एक प्रकारची चेतना, बळ देण्यासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि परिवर्तनाचा जे वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे ते वारं प्रत्यक्षात या भागामध्ये पोहोचवण्यासाठी माननीय नरेंद्रभाऊ खेडेकर, जालिंदरभाई बुधवत, आशिषभाऊ रहाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्ही परिवर्तनाची ही मशाल आहे, ही अशीच तेवत ठेवलेली आहे. जोपर्यंत परिवर्तन होणार नाही, ही मशाल अशीच तेवत राहणार आहे.